नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील प्रकरण पहिले बी अंकगणित यामधील प्रकरण पहिलं संख्या व संख्या पद्धती यामधील स्वाध्याय एक पॉईंट तीन अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण स्वाध्याय एक पॉईंट एक आणि स्वाध्याय एक पॉईंट दोन बघितलेले आहेत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता स्वाध्याय एक पॉईंट तीन मधील पहिला प्रश्न काय आहे? पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? हा चॅप्टर एवढा सोपा आहे विद्यार्थ्यांनो की आपण सहज प्रकारे याचे प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आता प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे? शतकस्थानी सात असलेली. आता जर आपण ऑप्शनचा विचार केला तर प्रत्येक ऑप्शनमध्ये शतकस्थानी सात आलेलं आहे. आता भिन्न अंकापासून बनलेली आहे म्हणजे त्या अंकामध्ये त्या संख्येमध्ये अंकाची पुनरावृत्ती झालेली नाही. त्याच्यानंतर बघा, सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता सर्वात मोठी तर दिलेल्या ऑप्शनमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे ते बघायचं आहे. पहिली संख्या कोणती आहे? बारा हजार सातशे एकोणनव्वद. दुसरी कोणती आहे? अठरा हजार सातशे ब्याण्णव. तिसरी आहे एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी आणि चौथी आहे एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस. आता बारा हजार नाही आहे, अठरा हजार पण नाही, आता ही एकोणीस हजार आहे आणि डी सुद्धा एकोणीस हजार आहे. आता बी मध्ये एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी आहे आणि डी मध्ये एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस आहे. मग आपल्याला सर्वात मोठी संख्या शोधायची आहे, म्हणजे आपला ऑप्शन असणार आहे बी एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी. आपला ऑप्शन असणार आहे बी. तुम्हाला हे पूर्ण काळं सर्कल करायचं आहे. दुसरा प्रश्न बघा, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता, म्हणजे एक अंक एकाच वेळा घ्यायचा आहे, न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती? आता कमाल आणि किमान म्हणजे मोठ्यात मोठी आणि लहानात लहान पाच अंकी संख्या आपल्याला या नंबर्सपासून बनवायची आहे. आता बघूयात आपण मोठ्यात मोठी संख्या कोणती बनेल पाच अंकी. तर दिलेल्या अंकामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? नऊ आहे, तो अगोदर घ्यायचा. नंतर कोणता अंक आहे? सात आहे. नंतर कोणता आहे? सहा आहे. नंतर कोणता आहे? तीन आणि शून्य शेवटी. ही झाली आपली पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या सत्त्याण्णव हजार सहाशे तीस. आता आपल्याला याच्यामधून लहानात लहान संख्या याच नंबरवरून बनवायची आहे. तर मग आता ते आपल्याला फरक काढायचा आहे म्हणून आपल्याला वजा लिहावं लागेल. मग आता लहानात लहान संख्या, आता दिलेल्या नंबरमध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे?
शून्य सर्वात लहान आहे, पण जर ते आपण सुरुवातीला घेतलं तर कोणतीही संख्या बनणार नाही किंवा त्याचं काहीच मूल्य राहणार नाही. मग दिलेल्या संख्यामधून सर्वात लहान नंबर कोणता आहे? तीन. नंतर आपण शून्य ठेवू म्हणजे तीस मिळेल आपल्याला. नंतर आपल्याला सहा ठेवायचं आहे, सात आणि नऊ अशा पद्धतीने आपल्याला याची वजाबाकी करायची आहे. आता शून्यामधून नऊ जात नाही म्हणून आपण हातचा घेतोय, इथे दोन राहिले, इथं दहा, दहामधून नऊ गेला एक. आता दोनमधून सात जात नाहीत म्हणून इथला हातचा घ्यायचा आहे, इथं पाच राहिले, बारामधून सात गेले, पाच शिल्लक राहिले. परत पाचमधून सहा जात नाहीत म्हणून आपल्याला याचा हातचा घ्यावा लागेल, पंधरा राहिले, पंधरामधून सहा गेले, नऊ राहिले, सहासाठी आपल्याला इथं सहाच घ्यावं लागेल, नऊमधून तीन गेले, सहा राहिले. म्हणजे आपल्याला नंबर कोणता मिळालेला आहे? सहासष्ट हजार नऊशे एकावन्न एवढा फरक आहे. सहासष्ट हजार नऊशे एकावन्न ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर तिसऱ्या गणितामध्ये बघा काय सांगितलंय, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. आता जे नंबर दिलेले आहेत या नंबरमध्ये आपल्याला तीन दोन्ही पण संख्येत दिसते, इथं आहे दशक स्थानावर आणि इथं आहे एकक स्थानावर. तर आता दशक स्थानावर जे तीन आहे याचं जर मूल्य आपण काढलं, स्थानिक किंमत काढली तर ती तीस असणार आहे, कारण तीनच्या पुढे एकच नंबर आहे म्हणून आपल्याला एकच शून्य द्यायचं आहे. आणि जर एकशे त्रेपन्न मधील तीनचा विचार केला तर त्याची किंमत तीन आहे, म्हणजेच तीस मधून तीन गेले तर सत्तावीस राहिले. आपला ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं गणित बघूया. आता गणित क्रमांक चार मध्ये काय सांगितलेलं आहे, जी संख्या दिलेली आहे आपल्याला हम्म सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. आता या सातच्या स्थानिक किमतीमध्ये आपण या अगोदर पण पाहिलं होतं की स्थानिक किमतीमध्ये कशा पद्धतीने आपण नंबर ॲड करतो किंवा मायनस करतो. आता या सातच्या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे, आता ह्या सात पासून ह्या सात मध्ये किती अंतर आहे असं विचारलेलं आहे. आता बघा, एकक, दशक, शतक आणि हजार स्थानावर हा पहिला सात आहे, ठीक आहे, हजार स्थानावरचा सात घ्यायचा, त्याच्या पुढे तीन शून्य द्यायचे आहेत कारण पुढे त्याचा तीन नंबर म्हणजे तीन संख्या आहेत म्हणून तीन शून्य दिले. आता एकक स्थानचा सात घ्यायचा आहे आपल्याला आणि एकक स्थानचा सात आपल्याला फरक किंवा अंतर किंवा तफावत असे शब्द आले की आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता आपल्याला या सात हजारामधून आपल्याला हे सात मायनस करायचं आहे. जर आपण उघड हिशोब केला तर सात हजार नऊशे त्र्याण्णव हे आपलं गणित येतं, पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायचंय तर तुम्ही काय करणार आहात बघा. आता या शून्यामधून सात जात नाहीत म्हणून आपण याचा उसना घेतोय सहा, हातचा एक घेतला, दहा झाले, परत या दहामधून एक घेतला इथं नऊ झाले, परत या दहामधून एक घेतला इथं नऊ झाले. आता दहामधून सात जातात, तीन झाले खाली, त्याच्यानंतर नऊसाठी नऊ, नऊसाठी नऊ आणि सहा वरून, म्हणजे सहा हजार नऊशे त्र्याण्णव. आपल्याला ऑप्शन कुठे मिळत आहे? पर्याय क्रमांक ए. तर आपल्याला हे एचं ऑप्शन पूर्णपणे ब्लॅक करायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता पुढचं गणित बघा. पुढच्या गणितामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत आणि या अंकाचा वापर करून, संख्या कोणत्या आहेत? नऊ, सात, शून्य आणि चार. या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्येतील तफावत, तफावत म्हणजेच अंतर, म्हणजेच फरक, म्हणजेच वजाबाकी. स्टेप लक्षात ठेवायच्या आहेत नेहमी. आता याचा आपल्याला मोठा नंबर बनवायचा आहे. मोठा नंबर बनवणं खूप सोपं आहे, आपण अगोदरही पाहिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मोठी संख्या घ्यायची आहे. कोणती आहे ती? नऊ. परत कोणती आहे? सात, मग चार आणि मग शून्य. नऊ हजार सातशे चाळीस. आता याच्यातून <coughs> आपल्याला लहान लहानात लहान संख्येतील तफावत शोधायची. आता लहानात लहान संख्या आपल्याला बनवावी लागेल. किती बनेल बरं? चाळीस हजार सॉरी चाळीस सत सात आणि नऊ म्हणजेच चार हजार एकोणऐंशी ही संख्या बनणार आहे, चार हजार एकोणऐंशी. आता नऊ हजार सातशे चाळीस मधून आपल्याला चार हजार एकोणऐंशी मायनस करायचं आहे. आता शून्यामधून नऊ जातं का? नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? हातचा घ्यावा लागेल, याला कट करावं लागेल. इथं दहा झाले आणि इथं तीन झाले. दहामधून नऊ गेला, किती राहिला? एक राहिला. आता बघा तीन मधून सात जातात का? जात नाहीत, म्हणून आपल्याला परत इथला हातचा घ्यावा लागेल. इथं एक झाला, इथं सहा झाले. तेरामधून सात घालवावे लागतील, मग आपल्याला इथं सहा भेटेल. ठीक आहे, मग सहामधून शून्य, सहासाठी सहा घ्यावे लागतील आणि नऊमधून चार गेले तर आपल्याला पाच भेटेल, म्हणजे पाच हजार सहाशे एकसष्ट असा नंबर कुठे भेटतो आपल्याला? ऑप्शन डी मध्ये भेटतो, पाच हजार सहाशे एकसष्ट. आता सहावं गणित बघा काय सांगितलंय. जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल, ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा सी याच्या किमती लिहा. आता आपल्याला कुठलीही एक नैसर्गिक संख्या निवडायची आहे. आता काय सांगितलंय, ए ही बीच्या आधीची संख्या आहे, म्हणजे बी कसा आहे? मोठा आहे. तर आपण ए ला सपोज चार पकडू आणि बी ला आपण इथं पाच पकडू. ठीक आहे, ए बरोबर चार घेतला, बी बरोबर पाच घेतला. आता काय सांगितलंय तर ए वजा बी, हम्म ए वजा बी म्हणजे ए वजा बी, तर आपल्याला काय करायचंय, ए ची किंमत किती आहे? चार वजा पाच. ठीक आहे, तर ए वजा बी, मग आता इथं मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला द्यावं लागेल. पाच मधून चार गेला किती राहिले? एक राहिले, पण मोठ्या संख्येचं चिन्ह की काय आहे? मायनस, म्हणून आपल्याला इथं वजा एक हे उत्तर मिळालेलं आहे. आता बी बरोबर पाच आहे, बी वजा सी करायचं आहे आपल्याला, मग बी वजा सी करूया. बी ची किंमत किती आहे? पाच वजा सी ची किंमत किती ठेवलेली आहे आपण?
किती ठेवलेली आहे? चार. बी वजा ए आहे विद्यार्थ्यांनो, इथं सी नाही, बी वजा ए. बघा ए वजा सॉरी बी वजा ए केलं, बी ची किंमत किती आहे? पाच, वजा ए ची किंमत किती आहे? चार. तर पाच मधून चार गेला तर एक, तर इथं मग धन एक किंवा प्लस वन आलेला आहे. म्हणजे आपलं जे काय आन्सर मिळाले ते मायनस वन आणि वन मिळालेलं आहे. तर आपल्याला असं ऑप्शन कुठं मिळतंय? मायनस वन आणि वन, ऑप्शन एक. तर आपलं प्रश्न क्रमांक सहाचा आन्सर काय आहे? Option A. चला विद्यार्थ्यांनो, आता एक पॉईंट तीन मधील शेवटचं गणित आपण बघत आहोत, सातवं गणित. सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे, नसेल तर ते पाठ करून ठेवा. मूळ संख्या म्हणजे ती संख्या फक्त त्या आणि त्याच पाढ्यात येते, ठीक आहे, इतर कुठल्याही पाढ्यामध्ये नसते, म्हणजेच ती मूळ संख्या असते. आता बघा, सत्तर आणि ऐंशी मध्ये एकूण तीन मूळ संख्या आहेत विद्यार्थ्यांनो. कोणत्या कोणत्या आहेत? एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी अशा या तीन मूळ संख्या आहेत आणि यांची बेरीज विचारलेली आहे. आता यांची बेरीज नऊ एक दहा तीन तेरासाठी तीन हातचा आला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, म्हणजे दोनशे तेवीस ऑप्शन मिळतो आपल्याला पर्याय क्रमांक ए. अशा पद्धतीने आपण या मूळ संख्यांची बेरीज करू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.